नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मॉम्स किचनमध्ये तुमचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज आषाढी एकादशी निमित्त आपण उपवासाचे दोन पदार्थ इथे बनवणार आहोत. त्याची रेसिपी मी तुम्हाला शेअर करत आहे. खूपच इंटरेस्टेड हे व्हिडिओ आहे. इथे मी एक कढईमध्ये एक चमचा तेल आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि इथे मी मिरची आणि थोडंसं जिरं आणि थोडं कोथिंबीर ह्याचं मी असं ठेचा करून घेतलेला आहे आणि तो आपल्याला इथे छान असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजेच असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि इथे आपण आता छान हे परतून झालेलं आहे आणि इथे मी उकडलेले 3 बटाटे साल काढून घेतलेले आहेत आणि हे आपण आता ह्याला छान असं स्मॅश करूया. आपण बनवत आहोत उपवासाचे वडा आणि उपवासाची मिरचीची भजी. खूपच टेस्टी आणि खूप कुरकुरीत असं हे बनतं. उपवासाच्या दिवशीच नव्हे तर कधीही तुम्ही हे बनवून खाऊ शकता. इथे मी जो आपण वाटेला ठेचा आहे तो टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडी आपण इथे कोथिंबीर टाकणार आहोत. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर इथे तुम्ही हे स्किप करू शकता. आणि अशा प्रकारे आपण हे बटाटे छान असं स्मॅश करून मस्त मिक्स करून घेऊया. थोडंसं मी इथे चाखून बघत आहे आणि वाटल्यास तर इथे तुम्ही ॲड किंवा तिखट असं मिक्स करू शकता. आणि हे बघा, अशा प्रकारे आपण ह्याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी हे छान साईज तुम्ही छोटी मोठी ठेवू शकता. मी हे मीडियम आकाराचे असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. एवढ्या 3 बटाटे म्हणजे माझे 6 असे वडे झालेले आहेत. नेहमी नेहमी तुम्ही उपवासाला खिचडी, भगर, वरीचा भात खाऊन कंटाळला असाल तर असं नक्की ह्या आषाढी एकादशीला करा. नक्की घरी सगळ्यांना आवडेल, तुम्हालाही आवडेल. नक्की एकदा करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकनलाही प्रेस करा. हे बघा, अशा प्रकारे मी इथे तयार करून घेतलेले आहेत. आणि हे मिरचीची भजी करण्यासाठी आपण हे छान असे मिरची धुवून घेतलेली आहे आणि त्याचं देठ थोडंसं आपल्याला कट करायचं आहे आणि खालची शेंडी पण त्याची थोडीशी कापायची आहे. देठ ह्यासाठी कापतोय आपण की जेव्हा आपण तळायला घेऊ तेव्हा एकमेकांमध्ये अडकणार नाही, म्हणून आपल्याला देठाचा थोडा भाग कट करायचा आहे.
आणि शेपटीचा भाग पण आपल्याला थोडंसं कापून घ्यायचं आहे आणि असं मध्ये चीर पाडून आपल्याला मधल्या ह्याच्या बिया काढायच्या आहेत, म्हणजे ह्याचा तिखट आहे तो कमी होतो. अशा प्रकारे आपण ह्याचे सगळे बिया काढून घेऊया. बघा, असं मी इथे हे छान बिया काढून घेतलेले आहेत. बघा, छान असे मी इथे सगळे बिया हे काढून घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये स्टफ करणार आहोत. मग स्टफसाठी आपण इथे वापरणार आहोत बटाटा. बटाटा हे उकडून आपण साल काढून घेतलेले आहे, ते आपण इथे स्मॅश करून घेऊया. मस्त असं एकदम सॉफ्ट स्मॅश करून घ्यायचं आहे. आणि इथे आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. आणि हे आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यात टाकणार आहोत दाण्यांचा कूट. असं मस्त आपण मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला इथे ह्या ज्या आपण मिरच्या ठेवलेल्या आहेत त्यात आपण हे छान असं भरून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपण हे सगळं मिरच्यांमध्ये आपण हा सारण भरून घेऊया. बघा, छान एकदम मस्त असं भरून घेतलेलं आहे. अशा प्रकारे सर्व मिरची आपण इथे भरून घेतलेली आहे. आणि आता आपण मिरची आणि वड्यांसाठी एकच बॅटर तयार करूया. ते म्हणजे मी राजगिरेचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथे वरीचं पीठ पण घेऊ शकता, शिंगाड्याचं पीठ पण तुम्ही इथे घेऊ शकता. मी इथे राजगिरेचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे चवीपुरतं मीठ टाकायचं आहे.
आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे एक असं छान भजीपेक्षा थोडंसं जाडसर आपण हे बॅटर तयार करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण हे बॅटर तयार करून घेत आहोत. नक्की मंडळी एकदा करून बघा, तुम्हाला आवडेल. हे बघा, याची थिकनेस जास्त पातळ नाही करायची किंवा जास्त जाडसर पण नाही. छान असं मिरचींना किंवा बटाट्यांना आपल्याला लागलं पाहिजे असं आपल्याला बॅटर बनवायचं आहे. इथे तेल आपण तापत ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे आणि इथे गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. आणि आता आपण हे बटाटे वडे तळून घेऊया. हे छान असं डीप करूया. बघा, आता आपण असं हाताने सोडलं की वर असं हात उमटतात, म्हणून आपण हे चम्मचनी सोडायचं आहे. अशा प्रकारे बॅटरमध्ये छान हे वडी बुडवायची आहे आणि आपल्याला तेलात सोडायचं आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायची आहे. अशा प्रकारे आपण सर्व बटाटे असं घोळामध्ये डीप करून तेलात सोडूया. हे बघा, मस्त असं दोन्ही साईडनी लाल रंग येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. छान कलर येतोय, सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे मस्त असं तळून घ्यायचे आहेत. छान असं वरून कुरकुरीत आणि आतमधून सॉफ्ट असं हे उपवासाचा वडा खायला लागतो. खूपच भारी अशी टेस्ट लागते, नक्की करून बघा. हे बघा, मस्त असं मी दोन्ही साईडनी परतून परतून असे तळून घेतलेले आहेत. वाव, बघा किती छान दिसतंय, खायलाही तेवढंच मस्त लागतं एकदम. आता आपण हे बटर पेपरवरती काढून घेऊया. छान एकदम मस्त झालेले आहेत उपवासाचे वडे.
बघा, वाव. आता आपण जी मिरची आपण भरून ठेवलेली आहे त्याचे आपण त्याच बॅटरमध्ये आपण बुडवून तळून घेणार आहोत. उपवासाची मिरची भजी एवढ्या कुरकुरीत झाले होते हे की घरी सर्वांना खूपच आवडलेत. बघा, छान असं सर्व मिरच्या आपण असे मस्त तेलामध्ये सोडूया. छान डीप करायचं आहे आपल्याला. जास्त पातळ केलं की नुसती मिरची मिरची दिसते, म्हणून आपल्याला बॅटर थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. बघा, छान असे मस्त मिरची तळत आलेली आहे. रंग पण एकदम सुरेख दिसत आहे, खायलाही तेवढंच टेस्टी आहे. खूपच असं चमचमीत हे मिरचीची भजी लागतात. वाव, बघा मंडळी, किती छान हे उपवासाची मिरची भजी आणि उपवासाचा वडा. अशा प्रकारे मी इथे दोन पदार्थ आज बनवलेले आहेत. उद्याही मी अजून दोन पदार्थ उपवासाचे बनवणार आहे. असेच छान छान रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करेन. असेच तुम्ही मला छान असं प्रतिसाद द्या. Thank you, bye bye, take care.